आ, दादा काय सांगाल मला वाल्मिक यांच यांना जी आहे ती चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे नाही ते, ते सुटत नाही आता आता ते सुटत नाही लय पाप केलं त्यांनी त्याला ते फेडावच लागणार आहे आता आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे कारण तोच नाही तर त्याचा पाठेराखा सुद्धा आणखीन एक मंत्री आहे तो सुद्धा ये याच्यात येणं खूप गरजेचं आहे आता कारण खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा सामूहिक संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे ते सरमाड्या का खारमाड्या कोण आहे तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे काय ते का दिसलं बी नाही राह कोण मीडियात नाही कोणत्या चॅनलला नाही कशाला नाही या काही हजारून दोन दोन पाच पाच हजाराचे प्रॉफर्टी त्याची दिसायला लागली त्याला काय करायचं का एवढेच कनिक भरून पैसे असतील ना एवढे त्याचे आहे का ते शंभर टक्के आहेत मंत्र्याचे ते सगळं बाबा पाप यांनी केलं फेडायची याला वेळ आली आता त्याच्यासाठी पाप केले ही सगळी प्रॉपर्टी त्याची असायला पाहिजे म्हणून ते सुटत नाही आता आमचे मुख्यमंत्र्यांना सरळ एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही शब्द दिलेला आहे एकही आरोपी सुटणार नाही दुसरा आणखीन ना एक याला जुडून नये की कुटुंबाकडे तुम्ही नाही आला तर कुटुंब तुमच्या घरी आले त्या कुटुंबाचा अपमान होईल त्यांना न्याय मिळणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कधीच घेऊ कधीच घेऊन जर त्यातला एक आरोपी सुटला ना तर देशमुख कुटुंबाच्या जेव्हा धोका आहे ते कुटुंब मारून टाकू शकते पण एकही आरोपी सुटता कामा नाही आता त्याला कोणती कोठडी मिळली काय मिळली मला त्याशी घेणं नाही मला माहित पण नाही ते काय ते पण सरकारने त्याला सुटून देता कामा नाही आणि न्याय देवता न्यायच करत त्यांना फासावरच लटकवणार शंभर टक्के कारण इतके पाप करणाऱ्या टोळ्या इतकं मोठं पातक करणारे लोक हे राज्यासाठी घातक आहेत हे सामाजिक संतुलन सगळे बिघडवते त्यामुळे याला जातपात काय कळत नाही यांना जात पात कळत नाही याला जर जात पात कळत असते ना तर धनंजय मुंड्याच्या टोळीनं त्याच्या जातीला एवढी पळत येत इथं ती उठलीच नसती यांच्यामुळं आज त्यांना खालीमान घालून चालायची वेळ फक्त धनंजय मुंड्याच्या टोळीमुळे आली याला जात पीत का नाही पैसे लागतात पैसे छेडछाडी चल, बलात्कार डाक्या टाकणं चोऱ्या करणं चोट्टे चट्टे सगळे याच्या जवळ येते लोकांच्या जमिनी हडपणं प्लॉट हडपणं हे कामं करतो याला जातीपातीचं नाही दुसऱ्या जातीवादी टोळ्या आंदोलन करती पुढ रास्ता रोक करती माझ्या विरोधात उठितो धनंजय मुंड्या बेट्या तो का तुला ना पंचवीस चौपशी नोंदी तुला दाखवतो परळीपासून पासून मुंबई पर्यंत काय काय ज्याला ज्याला न्याय मिळाला नाही त्याचा मागे बारो कसा न्याय मिळत नाही ते मी बघतोच याच्याकडे आता त्यानंतर टोळ्या उठितो मला जातीवादी म्हणतो मी वंजऱ्याला बोललो का धनगराला दलित मुस्लिमांना अठरा पगड जातीच्या जा बाराबोलीदारांना कोणाला बोललो का एकाही सामान्य व्यक्तीला मी आतापर्यंत दुखवलं टोळ्याला बोलायचं नाही का खून करणारे त्याला धडा शिकवला नाही पाहिजे का माजून द्यायचं लोकाला कापू द्यायचं का जा? जातीवाद म्हणजे जा? काय जा? मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं जा? मग मंत्र्याल बोलायचं कोणाला बोलायचं मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं या राज्यात मंत्र्यालाच बोललं जाते काळ जातीनं बघितलं जात नाही जा जा? ना याचा पाप झाकायसाठी ओबीसी म्हणतो जाती चाडून लपतो पाद्रा चाडून गेला पाहायला लागला आता पाप तू करणार फेडायचं पण तुलाच म्हणून आता काल तर मुख्यमंत्र्यांना खूप मोठा आता पुरावा मिळाला आणखीन सीसीटीव्ही मिळाले सामूहिक कट रचला तिथून त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर खून केला याच्यापेक्षा काय पुरावे पाहिजे याच्यापेक्षा तुम्हाला पुरावे काय पाहिजे आमचं सरळ मुख्यमंत्र्यांकडे म्हणणं आहे खुनातले आणि खंडनीतले आरोपी एकच त्यांच्यावरती तीनशे दोन दाखल करा पहिला त्यांना मोक्यात घ्या एकशे वीस ब मध्ये घ्या यांना सगळ्यांना सगळ्याचे नार्कोटेस्ट करा दुसरं की यांना खून झाल्याच्या नंतर जे आरोपी फरार होते यांना फरार कोणी केलं यांना गाड्या कोणी दिल्या यांना घर कोणी दिले पैसे कोणी दिले यांच्या पाठीशी कोण उभा होत ते सगळे सांभाळणारे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं आहे मधल्या काळात ह्या आरोपींनी बावीस तेवीस दिवस मला वाटतं फरार होते त्या काळात त्यांनी कोणत्या मंत्र्याला फोन केले मधल्या कोणा कोणाला मदत घेतली हे सुद्धा मध्ये येणं गरजेचं आहे कारण राज्य काही एक जण चालवीत नाही तेव्हा मुख्यमंत्री साहेब लक्षात ठेवा त्याच्या जेव्हा राज्य चालत नाही असल्या गुंडाच्या टोळ्या चालवण्याच्या जेव्हा जर राज्य तुम्ही सांभाळणार असाल आणि यांना जर पाठीशी घालणार असाल यांच्या जर जामीन होणार असल्या ते राज्यासाठी कलंक आहे राज्यच बंद पाडणार आम्ही सोडणार आहेत मुख्यमंत्री साहेब तुमच्या शब्दावरती मराठा समाज शांत कारण तुम्ही कुटुंबाकडे आले नव्हते कुटुंब तुमच्याकडे आलो होत त्या कुटुंबावरती वाईट वेळ येईल असा एकही पाऊल गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून आपण उचलणार एक सुद्धा कारण त्यातला एक आरोपी सुटला त्या दिवशी देशमुखांचं कुटुंब संपलं म्हणून समजा हो हे मारून टाकणार आहे त्या कुटुंबाला यांच्या जीवाला धोका धोकाही सुट्टा कामाने ही जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे कुटुंब तुमच्या घरी आले तुम्हाला तुमचं कुटुंब म्हणून त्या देशमुख कुटुंबाकडे बघावं कुटुंबा लागणार आहे तुम्ही जर पाठीशी घालायचा प्रयत्न केला वाचवण्याचा एखाद्या आरोपीला जर प्रयत्न केला तर ही महाराष्ट्रातली जनता शांत बसणार नाही ती रोज तुम्हाला परवडणार नाही परंतु याच्याही पुढचं जाऊन सांगतो हे मुख्यमंत्र्यांवरती अशा अपेक्षा दोन्ही पण आहेत ते शंभर टक्के यातला एकही आरोपी सोडणार नाही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आणि सुटणार पण नाही पण जर सुटला तर सामना आमच्या सांगाय त्यानंतर तुमची काय भूमिका असणार कारण चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आली जामिनाचा मार्ग जो आहे तो मोकळा होतो का किंवा जामिनाचा मार्ग मोकळा जामिना होता असे खुन करणारे सुटल्यावर मग राज्याचा कार्यक्रम उलटे सुलटे सुरू होणार मग इथून पुढं उलटे सुलटे सुरू होणार मग असे खून करणारे सुटणार इतके पुरावे इतके पैसे त्याला काय करायचे इतके पैसे त्याचे पैसेच नाहीत ना ते इतके खुन इतक्या योजना सरकारी योजना खाल्ल्यात त्यांनी म्हणजे गुंधराचे टोळी सांभाळाची काम सरकारला त्याला सोडून जामीन फेमीन होत नसते जामीन जर झाली ना मग राज्यात कळन तुम्हाला काय होत असते मग सरकार काय करतय पालकमंत्री काय करतो मग कळत आणि मग यांची बी काय दशा होती तेही यांना कळत कारण एवढे पुरावे एवढा मोठा खून केलाय जनता सांगती सगळे पुरावे पण आहेत यांनी मोबाईल फेकून दिलेत तुम्हाला जर ते तपासा लागत नाहीत आणि जामिनाचा विषय घेऊन बसला हे शक्यच नाही हे बुद्धीला पटतच नाही कधी पटणार बी नाही मग तर जे आता त्या धनंजय मुंडे टोळी सुरू केले पण सरकारमध्ये त्याच्यात काय बदल खून करणाऱ्याला पाठीशी घालतय सरकार असंच होईल ना मग ते मग हे धनंजय मुंडे जे टोळी आंदोलन करते सध्या कि आरोपीच्या बाजूने राज्यात कधी घडलंय का आमच्या सुद्धा असतील ना मला माहित नाही पण असतीलच ना गुंडासाठी एखाद्या सा वेळेस आरोपीसाठी मोर्चा काढलेला मला तर नाही आठवत मग मला नाही आठवत ही पहिली प्रक्रिया देशातली आरोपीच्या बाजूने मोर्चे काढलेत की सोडून द्या म्हणून ही पहिली वेळ आता होणार आहे मागचं माहित नाही पण कोणत्या जातीत असे भांडणं कोण काही झालं आरोपीला सोडून द्या आपण आपल्या जातीचे लोक निघले झेंडे घेऊ हे शंभर टक्के आहे आता कारण रूढी नि पाडली हो महात्मा आत्मा धनंजय मुंडे याने मोठ कुडून पुढे शिक्षण घेऊन आला काय घेऊ पैसे आणि पैसे एवढं दिसत जात नाही दिसत काय नाही दिसत अहो याने ना आता आता तर शंका त्याच्यावरती अशा त्यात की त्यांचे लोक आहेत ना त्यांचं सुद्धा वाजवित आहे त्यांचं सुद्धा वाजव याची अशी टोळी आहे ह्या धन्या मुंडे आमच्या विरोधात जेव्हा बोलन तेव्हा यांचा मित्र आहे मला नीती यांचा इतके माजुरडी इथे मराठ्यांच्या विरोधात जो बोलल तो यांचा मित्र बघा यांचं समीकरण कुठे घेऊन चालले ती पायांना बघा यांचा कसा आहे त्याच्या बाजूनी बोलणार कमेंट बोलणार सोशल मीडियावर त्याला त्याच त्याला सपोर्ट देणार म्हणजे मराठ्यांना हे दुश्मन समजते त्याचा अर्थ असा होतो शत्रू समजते मराठ्यांना कोणी बोललं की हे त्याच्या बाजूनं म्हणजे ह्याशी हिची हिचा टोळीचा लवकर नानाट होणार जास्त दिवस लागणार नाही पंचवीस तीस वर्ष माझा समाज वाईट परिस्थितीतून चाललेला तिथं आम्हाला माहितीये बाकीच्या गप्पा अंदामा घरात बसून आम्हाला माहितीये तिथल्या लोकांनी किती वेदना भोगल्या सगळ्या जातीच्या सुद्धा ते धनगराच्या सुद्धा खुले केले त्यांनी त्यांनी वंजारीचे सुद्धा केले यांनी नाही केले त्या इथं पिठी नायगाव म्हणून तिथं मारून टाकलं एक बोरगे यांनी इथं आपलं लांब नाही इथं गेवरायच्या पलीकडचे तिथंही मारून टाकलं यांना जात नाही कळत पैसा पैसा कळतो आणि ह्या नियती पायी यांनी स्वतःचे काही नेते सुद्धा संपवले त्यांच्या सुद्धा बदनाम्या केल्या यांचे श्रद्धास्थान असणारे देवस्थान तिथेही ह्या टोळीनच प्रयोग करून ते हे बदनाम केलं त्यांचे मोठे नेते होते त्यांना लग सुद्धा जिवंतपणी मरण यातना भोगायला लावलेली हीच टोळी आमच्या नदी लागतोय आता बेट्या धनंजय मुंड्या तू टोळी उठितो आंदोलन करायला लावतो रास्ता रोको करायला लावतो रोड पाडायला लागला वेगळा तो येथे परळी पासून मुंबई पर्यंतची सगळ्यांना न्याय मिळणार आहे आता कसं काय मिळत नाही बघतो आम्ही सुद्धा म्हणून मुख्यमंत्र्यांनी एकही एक याच्यातला आरोपी सोडता कामा नाही जातीवाद हे करणार दुसऱ्याला जातीवादी म्हणणार पायंडे उलटे पाडायलेत राज्यात मुख्यमंत्र्यांना सांगणं आमचं आरोपीच्या बाजूने मोर्चे काढतायत ही वाईट रूल पाडायला लागलाय तुमच्या सत्तेचा दुरुपयोग करायला लागलाय त्यामुळे ही चांगला चांगली गोष्ट राज्यासाठी नाहीये अजिबात आणि खंडणीतले आणि खुनातले आरोपी एकच आहेत त्यांना सगळ्यांना तीन दोन लावा जामीन एकाची होता कामा नाही जर झाली तर रस्त्यावर आम्ही आलो सामना आमच्या संघ मुख्यमंत्र्यांचा धनंजय मुंडे यांचं नाव जे आहे ना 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 ना। ते तुम्ही घेत आहे त्याचबरोबर अनेक वेळा धनंजय मुंडे आले मात्र त्यांच्यावर कुठलंही कारवाई जी आहे ती सरकार करत नाही ना राजीनामा घेत अरे त्या दलिंदाराचं कोण नाव घेतय असल्या नासक्या लोकांचं आम्ही तोंड नाव सुद्धा नाही घेत पंचवीस सव्वीस दिवस नाव घेतल्याला दाखवा मी परभणीत नाव घेतलं का घेतलं याचे तरी अक्कल पाहिजे धनंजय देशमुखा याला पोलीस स्टेशन मध्ये धमकी दिली म्हणजे या धनंजय मुंड्याच्या लोकांनी संतोष भायाचा मुर्दा पाडला क्रूर हत्या केली पाणी मागितलं तर मुतात आराम करावे होतो मी मराठ्याच्या अवला देणार आमचे सुद्धा आम्हाला चिड असल ना तुमचं काय नाही करून तुम्ही त्याचे तुकडे तुकडे केले धनंजय देशमुख ते वन वन भावाच्या न्यायासाठी त्याला पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही धमक्या देता ज्यांना मी वाईट वाटतो ना तुमच्या भावाला जर असं झालं तर तुमची भूमिका काय असणार विचारून बघा स्वतःच्या मनाला एकदा फक्त काय वाईट भूमिका माझी त्याचं पंचवीस सव्वीस दिवसानंतर त्या मुंड्याचं नाव घेतलं मी अगोदर त्याचं तोंड नाव सुद्धा नाही घेतलं धनंजय देशमुखला धमकी दिली त्या पोलीस स्टेशन मध्ये गुंडाला बोलायचं नाही गुंडाला सोडणार नाही तर असं सांगितलं होतं आम्ही वलदराला सोडणार नाही म्हणलो का वलदराला काय बोललो का धनगराला दलित मुस्लिमाला बारा बोलू त्या दारांना कोणाला बोललो का गुंडाला बोलायचं नाही खुनं करून द्यायचं का त्याला खुणं करीत फिरू द्यायचं त्याचं नाव घ्यायचं कारणच ते की त्यो लोकाला दापतच नाहीये त्याची टोळी तो रस्त्यावर उतरितो धमक्या द्यायला लावतो आता धनंजय मुंडे जर धनंजय देशमुखला जर धमकी दिली म्हणजे धनंजय मुंडेचं पोट भरलं नाही संतोष देशमुखांचा खून करून तो पोट भरलो नाही तुला हे बी कुटुंब मारून टाकायचं का आणि पेंडे काय बार बारीन तुझा माझो प्रत्येक वेळेस सहन करायला आम्ही एवढे सोप्या गोष्टी आहेत कि ते किती करतोय टोळी आम्ही त्या आम्हाला फक्त कायदा सुद्धा बिघडून द्यायचं म्हणून गप्प येत आम्ही तुला वट न राहिला आम्हाला वेळ नाही लागणार आहेतच किती ते भर पण आम्हाला जातीवादी मानणार कस काय जातीवादी होणार माणसं आमचे मेले मोर्चे तू करतो जातीवाद आम्ही आमच्या आंदोलनाच्या विरोधात माणसं पुरी तू तू ते फोटो व्हायरल होते जातीवादी आम्ही का तू जातीवादी कोण तुम्ही मला जातीवादी कसं काय ठरू शकता अठराशे चौऱ्याऐंशी च मराठ्याचं आरक्षण गरिब्याचा लेकरला मी न्याय मागतो मराठीचा म्हणजे जातीवाद आहे का संतोष भाई देशमुखांचा खून झाला संतोष भाईंना मी न्याय मागतो जातीवादी मी न्याय मागतो म्हणजे कुठली पद्धती कोणचा जातीवाद केला म्हणजे खुलं करणार तुम्ही आरोपीच्या उभा उभारणार तुम्ही तुम्ही जातीवादी जातीवादी मी ही कुठली पद्धती तुमच्या लेकराला आरक्षण मिळालं त्यावेळेस आम्ही विरोध केला मराठी नाही केला आता आम्हाला आरक्षण मिळत आहे तुम्ही आम्हाला विरोध करता जातीवादी कोण मी कते जातीवादी नेमका कोण काय व्याख्या राज्यात जातीवादाची मला ही सुद्धा कळायला तयार नाही जातीवादी मी कसा होऊ शकतो माझ्या मराठ्याचा हक्काचं आरक्षण आहे तुम्हाला आता नवदलं मिळालंय माझं आरक्षण मी मागू शकत नाही ही कोणची पद्धत आहे तुमची धनंजय मुंडेला ना एकूण पंचवीस तीस वर्षाच भोगायची वेळ आता आली राज्यात टोळ्या चालविल्या ना त्या टोळ्या ते पाप आता नेतीलच मान्य नाही दुसऱ्याचं काय असलं कि लोक पाठ येतो आंदोलन करायला लावतो त्यांना पाठबळ देतो आता पाठी माझं फोटो व्हायरल झालेच नदी पैसे पुरितो कोणाच्या गाड्या कुठून येत होत्या सगळ्याला माहिती कोणत्या तालुक्यातून येतात हिंगोलीतून कुठून करमतून कशा गाड्या येतात पातळीतून कशा येतात शिरूरमधून कशा येतात परळीतून सगळ्याला माहिती सगळं कोण कोणाला काय पुरीत होता माणुसकीच ना तर एकदा जोडून बघतो माणूस आणि ज्यावेळेस वाटतं ना याच्यावरची वेळ गेल्यावर पलटवतो त्याच्यानंतर लोक मदत नाही करत तुझ्याची वेळ गेली आंदोलनाला लोक पुरीतो काय किती दिवस पुरी शिंतू हां तो पुरविले अरे आम्ही का थोडे आहेत का सहा कोटी येतो अर्धे आम्ही एकटेच येत काय पुरी शिंतू काय मी येत निवडून यायला मराठी लागते मतदानाला मराठी लागते येऊन तो सांगतो स्वतःच मी अडचणीच्या काळात होतो तेव्हा मला मराठ्यांनी सांभाळलेलं जरांनी सांभाळलेलं नाही तो पळ शब्द आहेत ना झाले मोकळे पोट भरलं ना आता मराठी उपोषणाला आंदोलनाला बसले की ते आंदोलन करायला नव्हतो लोक पुरवितो हे उघडं पडतं तुला वाटत तुला शान आहे उघडं पडतं एक ना एक दिवस कोणी कोणाला गाड्या देत पुरवित काय करत तुमच्याच लोक काय सांगतात आम्हाला सुद्धा हे कुठून हे काय हे पाप हे, हे आता तू हे पापाचा गाडा भरला संतोष भायाचा खून केला तुम्ही हे करायला नको होता खूप चांगलं पोरग होतं ते आणि आता त्याच्या बाजून नाही मागतो तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता म्हणजे महाराष्ट्राला कळतं खरं जातीवादी कोण मी तर गरिबाच्या बाजून उभा राहणार कोण काय म्हणता मला त्याशी नाही त्यांनी केलं माझ्या समाजाचं संकट आलं मी त्या संकटाला हमेशा सामोरं जाणार हमेशा आणि संतोष देशमुखांचा जे खुनातल्या आरोपीत एकही सुटता कामा नाही एक जर सुटला मग मात्र मुख्यमंत्री साहेब तुम्ही ज्या तुमच्या शब्दावर मराठा शांत आहे ते शांत राहणार नाही हा पंचवीस तारखेपासून तुमचं उपोषण जे आहे ते सुरू होते किती लोक जे आहे ते उपोषणाला बसतील आणि तयारी कशी करतील आता किती बसतील पूर्व तयारी हो चालू आहे झेंडे बांधणं आमक ते काम सुरू झालं आता किती बसते ना हे नाही सांगताना कारण आधी ठरलं होतं आमचं सामूहिक करायचं आताही जे त्यात काय बदल नाही झाला काही आमचे पोठ्या म्हणतात काही जण म्हणतात मलाच भूक लागतील काय आता काय मग हे भोका लागतात म्हणजे हे काय धोरण आमचा दिसत नाही यांचा भोका लागतात म्हणतात कोणी म्हणतात काही म्हणते त्यामुळे मग आता एक आम्ही नवीन हे केलं की बाबा जोर जबरदस्तीने ज्याला बसायच त्यांनी बसा ज्याला नका बसाय त्यांनी नका बसू मग ते सांभाळते मी आहे ना एकटा खंबीर हा तुम्ही नुसता मराठा समाज इथे येऊन बसा आशीर्वाद पाठबळ द्या मी खंबीरे मी एकटाच खंबीरे यांना ज्याला ते मनाने बसतील नाही बसले तरी चालतंय माझा समाज मला पक्के गॅरंटी मला कधीच एकटं पडू देत नाही उघडही पडू देत नाही यांनी किती प्रयत्न करू द्या माझा समाज मला कधीच एकटं पडू देत नाही उघडही कधी पडू देत नाही यांनी किती माझा समाज खंबीर आहे कारण मी काय वाट नाही करत गोर गरिबांच्या लेकरांचं कल्याण झालं पाहिजे ते मोटे जाले मोठे झाले पाहिजे आई बापाचं स्वप्न आहे माझं लेकरू माझी पोरगी मोठी झाली पाहिजे मोठं शिक्षण घेतलं पाहिजे मोठ्या नोकरीला लागलं पाहिजे ते स्वप्न साकार करायसाठी आरक्षण देण्यासाठी मी काम करतो मी दुसरं काय करतो त्यामुळे समाज कसं काय मला उघडं पडू दे मी त्यांच्याच लेकरांसाठी जीवाची बाजी लावून लढतो मरायला भेटणार भेनार भेराय सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होतं सगळ्या आधी सूचना काढलेली मग सरकार जाणून बुजून मराठा गोरगरिबांची आकाशानं का वागतय एक वर्ष लागू शकतय का म्हणून आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला सुरू होणार आणि ताकतेन होणार आरक्षण घेणार ओबीसीतूनच घेणार